गुरुवर्य माननीय वसंतराव पाटील यांना राष्ट्रीय खलिफा पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आलं. सुजन फाउंडेशन, आदर्की बुद्रुक, तालुका फलटण, जिल्हा सातारा आयोजित महाराष्ट्र कुस्ती संमेलन दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या क्रीडा क्षेत्रातील विशेष कार्याच्या गौरवार्थ तसेच सामाजिक व देशहिताच्या उचित कार्याचा गुणगौरव करण्यात येतो. यामध्ये आपल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या सौजन्याने व मीरा भाईंदर कुस्तीगीर संघ संचलित श्री गणेश आखाड्याचे सर्वेसर्वा श्री वसंतराव य पाटील यांना प्रमुख मान्यवर माननीय संपतराव जाधव, अध्यक्ष, महाराष्ट्र कुस्ती संमेलन दोन हजार बावीस, वस्ताद नझरुद्दीन नायकवडी, शिवछत्रपती पुरस्कार विजेते, माननीय अजिनाथ भागवत राऊत, नगरसेवक, नगरपंचायत माढा, जिल्हा सोलापूर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या शुभ हस्ते राष्ट्रीय खलिफा पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आलं. हा पुरस्कार सोहळा रविवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता श्री भैरवनाथ मंगल कार्यालय, मुक्काम पोस्ट कापशी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी संपन्न झाला.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.